नमस्कार शेतकरी मित्रांनो, भूमी अभिलेख विभागाची नवी डिजिटल क्रांती होणार आहे. सात बारा अट उतारा ई रेकॉर्ड दाखले आता थेट व्हॉट्सअप ॲपच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे. काय ही संपूर्ण अपडेट आहे भूमी अभिलेख विभागाची, जाणून घेऊया या व्हिडिओमधून सविस्तर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जरी चॅनल नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो मित्रांनो राज्यातील नागरिकांना त्यांच्या जमिनीशी संबंधित कागदपत्रे मिळवण्यासाठी आता सेतू केंद्राचे उंबरठे झिजवण्याची गरज भासणार नाही. भूमी अभिलेख विभागाने नागरिकांसाठी एक अभिनव पाऊल उचलत व्हॉट्सअप ॲपवरून सातबारा अट उतारा रे ई रेकॉर्ड्स यासारख्या कागदपत्रांची सेवा सुरू केली आहे. यासाठी नागरिक तसेच शेतकऱ्यांना माफक शुल्कात नोंदणी करता येणार आहे. महाभूमी संकेतस्थळावरून ही सुविधा थेट स्वतःच्या मोबाईल क्रमांकावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यातून सुविधा केंद्र तसेच खाजगी व्यक्तींना अतिरिक्त पैसे देण्याची गरज भासणार नाही. ही सेवा सामान्य नागरिकांसाठी अधिक सुलभ आणि पारदर्शक प्रशासनाच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल मानले जात आहे. राज्यात सातबारा उतारे आता ऑनलाईन उपलब्ध आहेत. केवळ पंधरा रुपये शुल्क भरून ही सुविधा घेण्यात राज्यातील शेतकरी आघाडीवर आहेत. मात्र त्यासाठी शेतकऱ्यांना एखादा सेतू किंवा माई सेवा केंद्रावर जाऊन पंधरा रुपयाचा शु-, शुल्काव्यतिरिक्त जादाचे पैसे सुद्धा मोजावे लागतात. त्यातही हा उतारा किंवा दाखला संबंधीच्या संगणकावर डाउनलोड होतो, त्यानंतर पेनड्राईव्हमधून तो शेतकऱ्याला घ्यावा लागतो. यात या उतार्यांना गैरवापर होण्याची भीती असते. त्यासाठी भूमी अभिलेख विभागाने ही सुविधा व्हॉट्सअप ॲपवरून देण्याचे ठरवलेले आहे. मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हा जो सातबारा उतारा आहे तर तुम्हाला व्हॉट्सअप ॲपवर कशा पद्धतीने मिळणार आहे. तर महाभूमी संकेतस्थळावर मोबाईल नंबर टाकल्यानंतर पंधरा रुपयात सातबारा आणि अट उतारा थेट व्हॉट्सअप ॲप क्रमांकावर मिळणार आहे. तुम्हाला उतार्याची सुरक्षितता कायम राहून गैरवापरही थांबेल. यासह मिळकत पत्रिका ई रेकॉर्डमधील दाखलेही मिळणार आहेत. त्यात उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जन्म मृत्यू दाखला, जात प्रमाणपत्र, विवाह प्रमाणपत्र, शैक्षणिक प्रमाणपत्रे, भूमी अभिलेख यादी, भूमी अभिलेख आदी दाखल्यांचा सुद्धा याच्यात समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, भूमी अभिलेख विभागाची ही सेवा राज्य सरकारच्या डिजिटल इंडिया मोहिमेला चालना देणारी आहे. ग्रामीण भागातील शेतकरी व सामान्य नागरिक यांना मोबाईलच्या माध्यमातून जमीन अभिलेखाबाबत पारदर्शक व तात्काळ सेवा मिळाल्याने भ्रष्टाचाराला कुठेतरी आळा बसण्याचा मदत होईल अशी राज्य सरकारची यामागचा उद्दिष्ट आहे. ही सेवा प्रायोगिक तत्वावर पंधरा जुलैपासून तर राज्यस्तरावर एक ऑगस्टपासून सुरू करण्यात येणार आहे. भूमी अभिलेख विभागाची ही सेवा तीन स्तरावर देण्यात येणार आहे, ज्यात पहिली माहिती, दोन सुविधा आणि तीन म्हणजे सूचना. माहितीत तुम्हाला नागरिकांना त्यांच्या जमिनीशी संबंधित विविध शंका व चौकशीसाठी त्वरित मदत मिळणार आहे.
प्रश्नोत्तराच्या स्वरूपात ही सेवा देण्यात येणार असून भूमी अभिलेखाशी संबंधित कायदे, प्रक्रिया, कागदपत्रांची उपयुक्तता याची माहिती देण्यात येईल. त्यानंतर सुविधामध्ये तुम्हाला सातबारा उतारा, अट उतारा, फेरफाराची नोंद, ई रेकॉर्डमधील माहिती हे सर्व दाखले तुम्हाला व्हॉट्सअप ॲप म्हणून थेट डिजिटल स्वरूपात डाउनलोड करता येऊ शकतात. त्यानंतर सूचना स्वरूपात देखील तुम्हाला जमिनीच्या नोंदणीत बदल झाल्यास संबंधित मालकता त्यांची सूचना थेट व्हॉट्सअप ॲपवर मिळणार आहे. यामध्ये जमिनीची मोजणी, फेरफार, नकाशा बदल आदी संबंधित नोटिसांचा समावेश आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आता महाराष्ट्र भूमी अभिलेख विभाग एक नवीन डिजिटल क्रांती घडवून आणत आहे राज्यात. आता प्रत्येक शेतकऱ्याला कुठे सेतू सुविधा केंद्रात जाण्याची गरज नाही किंवा त्यांच्या त्यांना कुठे जाऊन जास्त पैसे देण्याची सुद्धा गरज नाही आपला सातबारा उतारा काढण्यासाठी. आता थेट तुम्ही तुमचा मोबाईल नंबर तुमच्या सातबाराशी जरी लिंकिंग केला तर तुम्ही भूमिलेख अभिलेख विभागाच्या संकेतस्थळावर तुमचा मोबाईल नंबर टाकला आणि तुमचं पंधरा रुपयाचं चलन एक कट होईल. त्यानंतर ऑटोमॅटिकली सातबारा उतारा तुमच्या रजिस्टर व्हॉट्सअप मोबाईल नंबरवर पाठवण्यात येईल मित्रांनो. तर अशा पद्धतीने राज्यात नवीन डिजिटल क्रांती घडून येणार आहे. व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन राज्य सरकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.